चला मुरजीभाई,
महोदय, अध्यक्ष महोदय, मैं मुंबई शहरावर बोलतोय. मुंबई शहरामध्ये गुटखा खुलेआम विक्री होते. अध्यक्ष महोदय,
लगेच तुमचाच येतो.
अध्यक्ष महोदय, मुंबई शहरामध्ये खुलेआम गुटखा विक्री आणि ड्रग्ज विक्री होते. परवा माझ्या मतदार क्षेत्रात M I D C police स्टेशनने मोठा जथ्था पकडलेला आहे. चार लोकांवर एफ आय आर केली परवा अध्यक्ष महोदय. पण याच्यात कडक कायदा करण्याची गरज आहे. ते दोन दिवसात त्याला जामीन होणार, परत तेच लोक परत धंदा करणार. अध्यक्ष महोदय, याच्यावर काहीतरी कडक कारवाई केली पाहिजे. मुंबईच्या सर्व कॉलेजाच्या बाहेर ठेलेवाले बसतात आणि चालू आहे सगळ्या ठिकाणी. परवा एफ आय आर चार लोकांवर झालेली आहेत. लाखो रुपयाचा माल त्यांनी पकडलेला आहे M I D C police स्टेशनने. याच्यावर काहीतरी कडक कायदा केला पाहिजे अध्यक्ष महोदय, अशी माझी मागणी आहे.
मंत्री महोदय.
निश्चित कडक कायदा करण्याच्या संदर्भात अ, अनुभवी तज्ज्ञांकडून मार्गदर्शन घेऊन आणि केंद्राला त्याचे मान्यतेसाठी पाठवला जाईल.